काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड येथे एका युवतीची छेडछाड, विनयभंग करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिराम मारुती गीते, नांदेड याच्यासह सहा संशयितांविरुद्ध देवगड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितांमध्ये चार जण पोलीस सेवेत आहेत. ही घटना 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी संशयित आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता सर्व संशयित आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यातील पोलीस शिपाई हरिराम गीते आणि प्रवीण रानडे हे दोघेही वसई येथे वाहतूक शाखा पोलीस म्हणून कार्यरत आहेत, तर एक जण केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल आणि एक जण राखीव पोलीस दल येथे कार्यरत आहे. याबाबत अधिक माहिती अशी, देवगड येथे पर्यटनासाठी आलेले संशयित हरिराम गीते, माधव सुगराव केंद्रे, सटवा केशव गेंद्रे, श्याम बालाजी गीते सर्व नांदेड, शंकर संभाजी गीते बदलापूर, प्रवीण विलास रानडे वसई पूर्व हे मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास देवगड बाजारपेठेच्या दिशेने जात होते. याच मार्गे पीडित युवती ही आपल्या घरी परतत होती. या रस्त्यावरील वळणाच्या ठिकाणी संशयित आरोपींनी युवतीला पाहून कार थांबवली. कारमधील संशयित हरिराम गीते यांनी पीडित युवतीला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तिचा हात पकडून छेडछाड व विनयभंग केला.
त्याचवेळी इनोव्हा कारमधून संशयित माधव केंद्रे, सटवा केशव केंद्रे, श्याम गीते, शंकर गीते, प्रवीण रानडे या संशयितांनी पीडित युवतीकडे पाहून टिंगलटवाळी केली. तसेच पीडित युवतीला गाडीमधून घेऊन जाण्याच्या इराद्याने व बेकायदेशीर कोंडून ठेवण्याच्या व गंभीर इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने पळवून नेण्याचा प्रयत्न केला. याबाबतची फिर्याद पीडित युवतीने देवगड पोलीस स्थानकात दिली आहे.